श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळे जण निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज धरंगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीनं सुद्धा मी त्यांचा मनापासून संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगे लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज न घेतो हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी त्यांच्या भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पद्धतीने त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घरी गेलो गे हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचा हे महाराष्ट्र आहे होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कड दिले का ही म्हणजे ज्या क्रूर पद्धतीच्या आज निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथे एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यांनी बोललो की हा जो मोर्चा आहे त्या मोर्च्याचा आश्रय देता जो को कोण आहे तो धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय धनंजयला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होत मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती घराना बीडचं घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चालत नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी ते

तो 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 हा मोरक्या हो। त्याचा तो मोरक्या इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट मी दर्शनाला गेलोय हे कस हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला विचारायचंय हे कस तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावले मानतात ठीक आहे त्या बोलतो पण हे सुद्धा बोलून एसआयवर त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये हा मोर हा मोरक्या मोरक्या दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत पंकजा त्यांचे जीवाचे जी संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध <laughs> आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचं आहे की त्याला या सुद्धा व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्या पत्र दिलं कोणाला दिलं जात वटमुक्त्या पत्र जो विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकाला अटक करण्यासाठी त्याला माहित नाही कुठे आहे मग दिवस रात्र एकमेकांशी बोलतात कुठं काय करायचे कशे पैशाचे उलाढाल करतात हे सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहित आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच घेणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने अजित दादा सुद्धा सांगितले तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं आहे तुम्ही आला पण अजितदा तुम्ही आयुष्यभर परखटपणाने बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तशी असेल करेक्ट करा कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल या पहिल्या या मंत्रीला हकलून देणार पाहिजे हा खकतपणे करा मंत्रिमंडळावर हो कसा सण करायचा आपण एक एक क्षण मी आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले म्हणायचं सगळ्या समाजातले लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले अ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मुलगा प्रामाणिकपणे एवढं तीन तीन वर्ष सरपंच तीन वर्ष तीन टर्मला महाराष्ट्रात पाहिजे तो कोणाला वाचवला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनो याला बोते करून त्या, -त्या मुलाला वाचवा जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोठा काढलाय ज्याच्यात जातीच्या पलीकड धर्माच्या पलीकड आणि त्याचा निर्णय देणं गरजेचं आहे एक चांगली मान्य तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे आहे आणि त्या दिवशी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या तुमच्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे वर आम्हाला अधिकारी कुमावत सारख्या अधिकारी ज्याला इथं बाहेर पेटलेलं सगळ्यांचं मत आहे कुमाव का कुमा, कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी हुमापसारखा का अधिकारी आम्हाला द्या शहाजी हुमाफसा आम्हाला आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडा ना ना हजारो लोक इथं इथं भेटले एक माणूस इथं हल्ला नाही की आणलेले लोक नाही भावन एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कसे बसले कोकावरती कोण बसले कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष बरोबर हा देशमुख माझी सगळी तुमच्या नेत्या सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील अहो राजकारणाच्या पलीकडे आपण काहीतरी विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे बघून बाराशे तेराशे तुमचे गण लस स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक येऊन बंदुकाचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या महापेक्षा बंदूक पण आम्ही हातात धरले का बंदूकशी घडलीय का आणि आज नाही साडेतीनशे ते रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा पण तलवार दाखवणार किंबोन बंदूक दाखवणे आम्ही आयुष्यात करू शकत आणि ते सुद्धा मंत्री येण्यास मंत्रिपणे तुम्ही बस शेवटचं हे सगळ्यांनी ठरवलंय याच्यात जर मार्ग निघाला नाही मनोज नारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे मंत्री असतील आजी, मंत, आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकर हा माझा मी सगळ्यांना मिस हा महाराष्ट्रात माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतोय छत्रपती घराण मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जबाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती ने संभाजी छत्रपती सुद्धा आज तुमच्या हो बरोबर असलाय तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे या न्याय मिळून देण्यासाठी आपलं सगळं काय असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहे त्यांच्या भगिनीला माहित आहेत त्यांच्या भावाना मी त्या दिवशीच बोलून आलेलो त्याला मी तर माझ मी ते बोलून बरं करणार मी जबाबदारी काय घेतली मी त्यांना सांगितले बाकी कुठल्या नेते पेपरला बोलून दाखवलं नाही प्रेस मी जो नाही शब्द माझा आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इतकं हलवू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलतो आपण जय हिंद जय जेहे महाराष्ट्र राजा यानंतर यानंतर सर्वजण जागीच उभा राहून संतोष अण्णांना श्रद्धांजली अर्पण करतील सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या जागीच उभा राहायचंय सर्वांना विनंती आहे की जागीच राहायचं दोन मिनिटं स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत हे धन्यवाद यानंतर या, या मोर्चाचं आभार प्रदर्शन गंगाधर कळकुठे करते आभार मानणार नाही